श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्याला ना अशा काही सवयी असतात की ज्या आपल्याला आयुष्यात कधीच पुढे जाऊन देत नाहीत आणि आपल्याला समजतसुद्धा नाही आहे की ह्या सवयी आपल्याला कधी लागलेल्या असतात. सगळ्यात पहिली सवय म्हणजे नेहमी स्वतःला कमी लेखणे. आपल्याला बघा सवय असते, नेहमी आपण ना स्वतःला सगळ्यांच्यापेक्षा कमी लेखत असतो. कितीही आपल्याकडे असलं तरी आपल्याला नेहमी दुसऱ्याचंच दिसत असतं. दुसऱ्याच्याच आयुष्यात किती चांगलं चाललंय, त्यांच्याच आयुष्यात किती सुख आहे आणि माझ्या आयुष्यात किती दुःख आहे. मी नेहमी कामच करत राहायचं, माझं नशीबच खराब आहे, माझ्या नेहमी वाट्याला दुःखच येतं, माझ्या वाटेत नेहमी अडचणी येतात, सगळे या जगात कितीतरी जण सुखी आहेत आणि मीच एकटी आपला दुःखात आहे, माझ्याच एकटीकडे एवढं काम आहे, असे अनेक विचार आपल्या मनात येत असतात. पण खरं तर असं काही नसतं. प्रत्येकाला प्रत्येकाचं दुःख असतं, प्रत्येकाला प्रत्येकाची अडचण असते. काही लोकांना सवय असते बघा, आपलं दुःख आहे ना त्याचं ते जगाला ओरडून सांगायचं. का तर आपण सगळ्यांना दुःख आपलं सांगितलं तर लोकं आपल्याला सहानुभूती दाखवतात, मदत करतात. पण एक लक्षात घ्या, लोकं एकदा मदत करतील, दोनदा मदत करतील, तीनदा मदत करतील, पण प्रत्येक वेळी लोकं आपल्या मदतीला धावून येतील असं नाही. आपलं जे काही दुःख आहे ना ते फक्त आपल्यापुरतं ठेवा. आपली कितीही अडचण असू द्या, काहीही असू द्या, जगाला ओरडत सांगायचं नाही आहे, ते फक्त आपल्या स्वतःकडे ठेवायचं. आणि या सगळ्यातून कसं बाहेर पडता येईल, आपलं आपण स्वतः कसं भक्कम होऊ याकडे लक्ष द्यायचं. आपण आपल्याला कधीच कमी लेखायचं नाही आहे. प्रत्येकाला वाटतं माझ्यात काहीतरी कमी आहे, प्रत्येकाला, पण असं काही नसतं. प्रत्येकाकडे काही ना काहीतरी चांगले गुण असतात, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि स्वतःला दोष द्यायचं बंद करा. जोपर्यंत आपण स्वतःला दोष द्यायचा बंद नाही ना करत तोपर्यंत आपण नाही बघा पुढे जाऊ शकत. स्वतःला दोषी मानणारे लोकांना इतर सगळे लोकसुद्धा दोषीच मानत असतात. जसं आपण स्वतःला मानतो ना अगदी तसं बाहेरचं जगसुद्धा आपल्याला मानत असतात. त्यामुळं ना इतरांनाही दोष द्यायचे बंद करा आणि स्वतःलाही दोष द्यायचे बंद करा. यानंतर दुसरी सवय म्हणजे नेहमी भूतकाळाचा विचार करणे किंवा भूतकाळात रमणे. ठीक आहे, आपल्या आयुष्यात आपला भूतकाळ बऱ्याच जणांचा खराब असतो किंवा काही जणांचा चांगलासुद्धा असतो. तुम्ही भूतकाळातल्या चांगल्या गोष्टी आठवणार असला आणि त्यातून तुम्हाला चांगलंच काही मिळणार असेल तर ठीक आहे, पण भूतकाळात ज्या गोष्टी घडून गेल्यात त्याचा आपल्याला त्रास होतोय, त्याच त्याच गोष्टी आठवत आठवत राहण्यात काहीच फायदा नसतो. तरीसुद्धा ना आपण ते पाठीमागचंच आठवत असतो. मग माझ्या बाबतीत हे असं झालं, असं घडायला नाही पाहिजे होतं, तसं घडलं असतं तर कसं झालं असतं. पण मला एक सांगा, आता ती पाठीमागची वेळ आपण तर काही परत आणू शकत नाही. ज्या भूतकाळात गोष्टी घडून गेल्यात त्या तर आपण सुधारू शकत नाही.
जे झालं ते झालं, ते तिथंच सोडूया ना. भूतकाळातल्या आठवणी काढून आपला वर्तमान काळ का खराब करून घ्यायचा? आपण वर्तमानात जगतच नाही, नेहमी भूतकाळातलाच विषय घेऊन तसंच वर्तमानात जगत असतो. भविष्याची तर आपल्याला काही पडलेली नसते. आणि शक्यतो ना सगळ्यांनी वर्तमानात जगावं असं वाटतं. ठीक आहे, पाठीमागचा भूतकाळ काढून त्याच त्याच गोष्टी काढून इथं काय होणार आहे? कारण तोच आपला वर्तमान काळ जरी आत्ता चांगला असला ना तरी भूतकाळातलं काहीतरी आपण काढतो किंवा काही अशी आपल्या आयुष्यात लोक असे असतात की जो आपल्याला भूतकाळाची वारंवार जाणीव करून देत असतात आणि आपणही आपल्या भूतकाळात रमत असतो. त्यामुळे जेवढं ना भूतकाळात रमणं बंद होता होईल ना तेवढं बंद करा. यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे नेहमी दुसऱ्यांचा विचार करणे. आपल्याला काय बऱ्याच जणांना हीच सवय असते, नेहमी दुसऱ्याचा विचार करायचा. ठीक आहे, ही चांगली सवय आहे, वाईट नाही आहे, पण किती करावा त्यालासुद्धा लिमिट आहे. आपलं एखादी गोष्ट करत असलो, आपल्या मनाविरुद्ध जरी असलं ना तरी आपण ती करत असतो. का तर नाही दुसऱ्यांना बरं वाटतंय, त्याला बरं वाटेल, ही गोष्ट मी केली तर याला बरं वाटेल, म्हणजे दुसऱ्याला बरं वाटावं म्हणून आपण गोष्टी करतो आणि आपल्याला त्यातून निष्कर्ष असा मिळतो की त्याला तर बरं वाटत नाही आहे, शिवाय आपल्यालासुद्धा बरं वाटत नाही आणि मग आपण नाराज होतो आणि मग आपण असं म्हणतो, बापरे मी दुसऱ्यांसाठी किती काय काय करते पण त्यांना माझी किंमतच नसते. अरे आपल्याला कुणी करायला सांगितलं आहे का? आपल्यालाच स्वतः पुढाकार घेऊन सगळं करायचं असतं. त्यांनी तर आपल्याला काहीच करायला सांगितलेलं नसतं, तरीसुद्धा आपल्याला सवय असते नेहमी पुढं पुढं करायची. ठिकाणी आपला अपमान केला जातो किंवा आपल्याला नको ते बोललं जातं किंवा आपली किंमत कमी केली जाते, तरीसुद्धा आपल्याला सवय असते नाही सगळ्यांच्यासाठी मी म्हणजे अवेलेबल राहणार, सगळे म्हणतील तीच दिशा, तेच खरं करणार. म्हणजे आपण आपल्या स्वतःची निर्णय क्षमता अजिबात घेत नाही, जे काही असेल ते दुसऱ्याच्या म्हणण्यानुसार. मग भले आपले कितीही नुकसान झालं, आपल्याला दिसतंय की आपलं नुकसान आहे, तरी आपण ना नेहमी दुसऱ्यांचा विचार करत असतो. अशी सुद्धा माणसं कधीच आयुष्यात यशस्वी होत नाहीत, कारण आपली विचार क्षमताच कुठेतरी खुंटलेली असते आणि नेहमी दुसऱ्याचे सल्ले घ्यायचे. आणि आपलं एक वाक्य असतं, नाही मी जर त्याला नाही म्हणले तर, मी जर त्याचं काम नाही केलं तर मग तो मला सोडून जाईल, तो माझ्यासाठीच काहीच करणार नाही, मग त्या आमची भांडणंच होतील. म्हणजे असे सगळे निगेटिव्ह विचार. तुम्ही एक विचार करा, तुम्ही योग्य त्या ठिकाणी नाही म्हणायला शिका, योग्य त्या ठिकाणी हो म्हणायला शिका, तुमचंसुद्धा स्वतःचं मत काहीतरी मांडायला शिका, तरच तुम्ही पुढे जाल, तरच तुमची विचारशक्ती चांगली होईल. तुम्ही जर नेहमी दुसऱ्यांच्या विचाराने चालला तर तुम्ही आयुष्यात कधीच पुढे जाणार नाही आणि तुम्हाला तुमचा विचार करण्याची सुद्धा प्रेरणा कधीच मिळणार नाही आणि नेहमी ना तुम्हाला दुसरे असेच अपमानित करत राहणार आणि याचं गिल्ट आयुष्यभर तुम्ही मनात ठेवून राहणार, तुम्ही कधीच सुखी होणार नाही.
कारण तुम्हाला हा अनुभव आलाच असेल, बऱ्याच वेळेला असं होतं बघा, आपली इच्छा नसताना सुद्धा दुसऱ्याला बरं वाटावं, त्याला सुख मिळावं, त्याचं चांगलं व्हावं म्हणून आपण धडपडत असतो. पण समोरच्याची तर काही इच्छा पूर्ण होत नाही, त्याचं काही व्यवस्थित म्हणजे त्याला आपण कितीही केलं तरी काही फरक पडत नाही आणि तो पण समोरचा दुःखी होतो आणि आपणही दुःखी होतो. आणि नेहमी आपण दुसऱ्यांच्या मदतीसाठी असं उभे राहत असतो की नाही, त्यांना मदत केलीच पाहिजे, त्यांच्यासाठी हे सगळं केलंच पाहिजे आणि आपण आपल्या स्वतःकडे ना एवढं दुर्लक्ष करतो. त्यामुळं ना जेवढं होता होईल तेवढं स्वतःसाठी पण वेळ काढा. यानंतर चौथी गोष्ट आहे म्हणजे टाईम मॅनेजमेंट, की जे आपल्याकडे अजिबात नसतं. आत्ता जर तुम्हाला कोणी म्हटलं माझ्याबरोबर चल फिरायला येतोय का, किंवा माझ्यासोबत गप्पा मारतोय का, किंवा एखादा टॉपिक कोणी घेतला तर आपण ना आपल्या हातातलं काम सोडून सगळं त्याच्यासोबत हां ठीक आहे चला आपण जाऊया, म्हणजे आपलं स्वतःचं काय असं प्लॅनिंगच नसतं. जे काही आहे ना हां ते दुसऱ्यासाठी, दुसऱ्याच्या म्हणजे दुसरे बरेच जण असे असतात बघा, आपल्या वेळेचा दुरुपयोग करतात. आपल्याला हे कळतंय की आपला वेळ वाया जातोय, तरीसुद्धा ना आपण त्यांच्यासोबत हां ठीक आहे जातोय ना वेळ जाऊ दे, पण त्याला तरी आनंद मिळेल ना. पण असं होतच नाही, समोरच्याला तर आनंद कधीच मिळत नाही. कारण सगळे असं हल्ली ना जग खूप स्वार्थी आहे, सगळेजण आपला फायदा घ्यायला बसलेले आहेत. फक्त आपल्याला हे ओळखता आलं पाहिजे आणि आपलं आपण टाईम मॅनेजमेंट, आपला वेळ कुठे घालवला पाहिजे, किती स्वतःसाठी दिला पाहिजे, घरातील कामांसाठी किंवा इतरांसाठी किती दिला पाहिजे ना, याचा आपण स्वतः विचार करायचा आहे. दुसऱ्यांनी कितीही, आता आपण बऱ्याच ठिकाणी बघतो बघा, काही काम नसताना उगाच आपण गप्पा मारत बसलेलो असतो, मग ह्याचा विषय काढ, त्याचा विषय काढ, त्याला काही म्हण, याला काही म्हण, आणि मग परत आपल्या लक्षात येतं अरे आपण उगीच टाइमपास केला. मला एक सांगा, आपण ज्या वेळेला दुसऱ्यांचा विषय आपण काढतो मग असंच आपलाही विषय कुठेतरी निघत असेल ना, आपल्याविषयीसुद्धा बोललं जात असेल ना. त्यामुळे काय करायचं, आपण कधीच कोणाबद्दल काहीच वाईट बोलायचं नाही, म्हणजे आपल्याबद्दलही वाईट बोललं जात नाही. पण आपल्याला कसे असतात ना, अशा काही बऱ्याच सवयी आहेत. मी फक्त या व्हिडिओमध्ये 4 सवयी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सवयी एकदा बदलून तरी बघा, तुम्हाला तुमच्या आयुष्यात कितीतरी चांगल्या गोष्टी समजतील. अरे आपण किती भूतकाळात रमतोय, किती भूतकाळातील नको त्या गोष्टी आठवतोय आणि स्वतः एवढं आपण म्हणजे प्रत्येकात काही ना काही टॅलेंट आहे, तरीसुद्धा आपण नेहमी दुसऱ्याचा विचार करत राहतोय आणि नको त्या गोष्टींचा विचार करून स्वतःला त्रास करून देतोय, त्याच्यासोबत दुसऱ्यांनाही त्रास देतोय. नेहमी स्वतःला कमी लेखतोय, माझ्याच बाबतीत का, माझंच नशीब खराब का, मीच गरीब का, म्हणजे सगळे का काचे प्रश्न असतील ते सगळे स्वतःलाच देत असतो. नेहमी दुसऱ्यांशी आपली तुलना करत असतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत बघा, कधीतरी या गोष्टींचा विचार करायचा आणि या सगळ्यातून ना हळूहळू, म्हणजे लगेच कोणी बाहेर नाही पडत, पडू शकत. त्यासाठी हळूहळू आपल्याला बाहेर पडायचं आहे आणि एक दिवस असा येतो की आपण या सगळ्यातून ना हळूहळू बाहेर पडतो. त्यावेळेला तुम्हाला समजायला लागेल की बापरे, आयुष्य किती छान आहे आणि किती सुंदर आहे आणि आपण नको त्या गोष्टींसाठी, फालतू गोष्टींसाठी ते वाया घालवत होतो. त्यामुळे आता तरी जागे व्हा आणि या सवयी जेवढ्या कमी करता येतील ना तेवढ्या कमी करा.